नमस्कार, मी अंकुश बर्डे ज्ञानाच्या शेतीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, Dnyanachi Sheti हे एक प्लॅटफॉर्म आपण तयार केलेला आहे, ज्यामध्ये शेतीमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जी काही महत्त्वाची फ पिकं घेतली जातात, ज्याच्यामध्ये फळबाग आहे, तृणधान्य आहे, कडधान्य आहे, भाजीपाला आहे, गळीत धान्य आहे, अशा वेगवेगळ्या पिकाच्या संदर्भात शास्त्रोक्त शुद्ध तांत्रिक माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण यूट्यूबवर मेजर आणि आपली ज्ञानाची शेती ही एक वेबसाईट तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये व्हिडिओ करून आपण त्या त्या पिकाचे सविस्तर डॉक्युमेंट किंवा माहिती अपलोड करत आहोत. आणि ही माहिती जी तयार केलेली आहे आपण ती आपल्या जी कृषी विद्यापीठ आहेत, कृषी संशोधन संस्था आहेत, त्यांनी जे तंत्र विकसित केलेलं आहे, त्यासोबतच आमचे जे प्रगतशील शेतकरी आहेत, जे अनुभवाच्या जोरावर त्यांनी वेगवेगळे प्रयोग करून जे तंत्र शोधून काढलेलं आहे, ह्या दोघाचा एकत्रित मिलाप करून एक प्रॅक्टिकल डॉक्युमेंट तयार करून आपण ह्या वेबसाईटवर दिलेला आहे. मित्रांनो, आज आपण अंजिराच्या बागेत बसलेलो आहे. आज आपण अंजिराची यशोगाथा करत आहोत. तर त्यासाठी आमचे मित्र समीरजी डोंबे आहेत. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. हे समीरजी डोंबे आहेत. समीरजी, आपली थोडी ओळख करून द्या.
सरांनी माझं नाव तर सांगितलं तुम्हाला. खोर नावाचं गाव आहे दौंड तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये. या ठिकाणी आमची अंजिराची शेती आहे. साधारण मागच्या चाळीस वर्षापासून, म्हणजे माझी तिसरी पिढी आता अंजीर शेतीमध्ये काम करते.
बरोबर.
पुन्हा फिग नावाच्या वाणाची लागवड आमच्याकडे आहे. मी तसं शिक्षणानं B mechanical V I T पुणेमधून माझे अभियांत्रिकी शिक्षण पूर्ण करून मी शेतीमध्ये आलो आहे आणि मग शेतीबरोबरच काढणी पश्चात तंत्रज्ञानामध्ये बरंच काम करतोय.
बरोबर बरोबर बरोबर. आपण खूप वेळा याच्यापूर्वी पाहिलेही. तर समीरजी, तसं आपलं जे अंजीर पीक आहे ते फार तुरळक, म्हणजे फक्त आपला पुरंदरचा पट्टा आणि तुमचं त्याला लागून हे खोर आहे.
बरोबर बरोबर.
पुरंदरची बाँड्री इथं समोरच आहे एक दोन किलोमीटरवर, आणि मग दौलताबाद जो भाग आहे इथंच केली जाते जास्त. आता सांगोल्यामध्ये काही लोक डाळिंबाला पर्याय म्हणून पण करायला लागलेत, कारण डाळिंबाचे जे अनंत प्रॉब्लेम आले त्यामुळे लोक लोकांच्या बागा काढावं लागले. तर डाळिंब आता काढून ते अंजीर घेत आहेत, परंतु याला कुठला असा हवामान आहे किंवा जमीन लागती जी की अंजीर तिथं येऊ शकतं?
आता अंजिराला तर सगळ्यात पहिलं सर निचऱ्याची जमीन पाहिजे, पूर्ण चुनखडी जास्त प्रमाण जमिनीमध्ये पाहिजे, पूर्ण मुरमाड म्हणू आपण किंवा हलक्या प्रतीची जमीन पाहिजे डोंगराळ भागातली, म्हणजे वर्षानुवर्षाची डोंगरावरून वाहत येणारे दगडा दगडाची माती येऊन जी वाहत येऊन मधल्या भागामध्ये साठते, त्याच्यात जी तयार केलेली रानं आहेत त्या हलक्या रानामध्ये, निचऱ्या होणाऱ्या रानामध्ये अंजीर शेती योग्य पद्धतीने चांगली होते.
बरोबर बरोबर. हां,
काळ्या रानामध्ये आपण काळवटीत करायला गेलो तर अंजीर शेती बऱ्यापैकी यशस्वी होऊ शकत नाही. व्हेजिटेटिव्ह ग्रोथ त्याची जास्त होईल, इंटरनोडल डिस्टन्स वाढेल आणि इतर बरेच रोगराईचे प्रॉब्लेम त्याच्यामध्ये वाढतील. त्यामुळे आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे पुरंदरचा भाग, आता हा आमचा दौंड तालुक्यातलं पण शेवटचं गाव पुरंदरच्या बॉर्डरला आहे, एक डोंगराळ भाग आहे सगळा.
निचऱ्याची जमीन आहे, उ- तापमान थोडंसं उष्ण कटिबंधातलंच पीक आहे मुळात हे. थोडंसं तापमान एक दोन डिग्रीनी जास्त इतर भागापेक्षा जास्त असतं. अशाच प्रकारचं वातावरण ज्या ठिकाणी असेल त्याच ठिकाणी अंजीर शेतीला करणं योग्य आहे.
मित्रांनो, जिथं पाचशे ते सहाशे एम एम पाऊस होतो आणि सप्टेंबरनंतर तो पाऊस उघडला जातो, कारण आपल्याला जर मिठा भार घ्यायचा असेल तर आपल्याला ऑक्टोबर हीटमध्ये ते झाडं फुटली पाहिजेत किंवा त्याच्या आधी ताण संपला पाहिजे, असं एक त्याच्यामध्ये अपेक्षित आहे. म्हणजे कमी पावसाचा प्रदेश, जी सप्टेंबर अखेर पाऊस बंद होतो, संपतो, आणि ज्या भागामध्ये चुनखडीचं प्रमाण आहे एकदम हलक्या, जसं समीरजी बोलले, अशा जमिनीमध्ये अत्यंत उष्ण, दमट, दुष्काळी भागातलं, ह्याच्यामध्ये कॉन्ट्रावर्सी अशी आहे की पीक आहे दुष्काळी भागातलं, परंतु ह्याला पाणी खूप लागतं, अशी ह्याची कॉन कॉन्ट्रास्ट कंडिशन आहे.
पाणी लागतं.
मित्रांनो, आता याच्या पुढं ते तुम्हाला बाकी सगळं सांगतीलच, परंतु हे जर हवामानान अशा प्रकारची जमीन असेल तरच अंजिराच्या शेतीकडे जावं. याबाबत मी एक ऑफिसमध्ये व्हिडिओ केलेला, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन देत आहे. तर मग समीरजी, आपण आता आपल्याकडे जो पारंपरिक चाळीस वर्ष झालं तुम्ही ही शि अंजिरा शेती करता, तुमच्याकडे जमीन त्याचे अनुकूल आहे. आता over a period of time आपण म्हणतो तसं ही सेट झालेलं पीक आहे. आता वाण पण तुम्ही जे सांगितलं तर पुन्हा अंजीरच आहे, आणि फुले राजेवाडी जो वाण आहे तो कसा वाटला तुम्हाला?
पुन्हा पीक, पुन्हा अंजीर.
आता विद्यापीठ म्हणतंय, कृषी विद्यापीठ, की फुले राजेवाडी वाण,
तसं तर आता फुले राजेवाडी, दिनकर, पुन्हा फीग ह्या वाणांमध्ये फार काही फरक नाही. म्हणजे आपण ते झाडांचं पाहिलं तर नवीन माणसाला तर ते सांगताच येणार नाही की हे कुठल्या वरा जातीचं आहे, प्रजातीचं आहे.
बरोबर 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 हो,
त्याच्यामुळं पुन्हा फीग जे विद्यापीठाने आपलं नाव दिले ते सगळ्या पुरंदरमध्ये असणारी एकच व्हरायटी आपल्याकडे आहे. इतर दियाना किंवा कोनाद्रिया किंवा त्या वेगळ्या व्हरायटी, त्या त्याचं उत्पादन कमर्शियल आपल्याकडे घेतलं जातच नाही.
ते वेगळे आहेत, त्या वेगळ्या टाईप घेतलं जात नाही, घेतलं
दिनकर बऱ्यापैकी उत्पन्नाला चांगला आहे, पण आकाराप्रमाणे रंगाला पुन्हा फिग हे दर्जेदार आहे म्हणजे दिनकरच्या तुलनेमध्ये पाहता.
बरोबर, तुमचा तसा अनुभव आहे.
हो,
आता त्याच्या पुढं आपण ही जी बाग लावली, आपण जिथं बसलोय आता त्याचा बाहेर धरला आहे, याच्याबद्दल थोडं आम्हाला ही कधी लावली, किती अंतरावर लावली असं थोडं सांगा. हां,
आता ही बाग आपली साधारण अकरा वर्ष जुनी बाग आहे.
हम्म, हम्म,
ह्याचं स्पेसिंग आहे तेरा फुटाचं.
हम्म, हम्म,
साधारण आता डोंगर उताराची रान असल्यामुळे आमच्याकडे अंतर कमी ठेवण्याची पद्धत आहे.
बरोबर,
पुरंदरमध्ये सपाट भागामध्ये अठरा फूट वीस फुटापर्यंत लोक त्याच्यामध्ये अंतर ठेवतात.
सुद्धा जात आहेत. हम्म,
आणि आता ह्याच्यात जास्त वर्षाचं पीक आहे, साधारण वीस पंचवीस वर्ष बाग टिकते.
हम्म.
त्याच्यामुळे वेगवेगळ्या भागात त्या त्या भौ भौगोलिक कंडिशनप्रमाणे लोक त्याचं स्पेसिंग ठेवत आहेत.
तरीसुद्धा तुमची आता तुम्ही अकरा वर्षाची बाग आहे, आता तुम्हाला दाटल्यासारखं वाटतंय, म्हणजेच काय विद्यापीठ म्हणतंय अठरा, आमचे पुरंदरचे शेतकरी काय म्हणतात वीसपर्यंत सुद्धा अंतर ठेवलं तर चालतंय, ज्याला जास्त दिवस शेती करायची आणि जिथं ते वातावरण करू शकतो, बरोबर.
आता दाटल्यासारखं वाटतंय आता. हो हो हां, बरोबर बरोबर.
आता त्याच्यानंतर किती अंतर आठ अंतरावरचं झालं, सुरुवातीला ह्याला तुम्ही कलम का रोप कसं लावलं काय?
आता जे मातृवृक्ष जुन्या बागा होत्या त्यातूनच आम्ही दरवर्षी छाटणीमधून ज्या काड्या निघतात त्याची रोपं तयार करून आम्ही बागा वाढवत असतो.
बरोबर आहे. तुमच्याकडे मला वाटतं नर्सरी पण आहे छोट्या नाही, बरं बरं बरं.
नर्सरी छोट्या प्रमाणात, म्हणजे फार मोठ्या प्रमाणात नाही, गावामध्ये जेवढी रिक्वायरमेंट आहे तेवढी त्या प्रमाणात करतोय आपण.
मग आता सुरुवातीला आपण खड्डे घेऊन लावलं कसं काय?
हा, म्हणजे सुरुवातीला ही लावताना याला जे सी बीच्या साह्यानं आपण खड्डे घेतले, दोन बाय दोनचे खड्डे घेतले, त्याच्यात पाचट काडी कचरा टाकून खत शेणखत टाकून त्याच्यानंतर झाडं लावले आपण मग.
हं, हं.
आणि मग बाकीचं हे पाचट वगैरे तुम्ही जे पाहताय आता हा जो बहार धरला आहे आपण तर हा एकदमच ऑड बहार आहे, हा खट्टाही नाही मिठाही नाही.
बरोबर. बरोबर. हां,
आपण फेब्रुवारीमध्ये छाटणी घेतली कारण आपल्याला आपला प्रक्रिया उद्योग आहे, मग आपल्याला जून नंतर फळं उपलब्ध नसतात रॉ मटेरियल, त्यासाठी आपण फेब्रुवारी छाटणी करून हा वेगळा प्रयोग केला, पण यशस्वी झाला तो.
बरोबर बरोबर.
चांगल्या प्रतीची फळं लागलीत. जरी पाऊस झाला, थोडंफार उकलीचं प्रमाण वाढलं तरी पण आपल्याला त्याला प्रक्रिया करता येते आणि फळं उपलब्ध आहेत. महत्त्वाचं ऑड सीझनमध्ये माल भरपूर लागलाय.
आणि भरपूर माल लागलेला आहे. म्हणजे फुटली बाग जी की जनरली फुटायला अडचण येईल, फुटलच का नाही, माल किती लागेल, सेटिंग होईल, त्याच्यापेक्षा तसा माल भरपूर लागला आहे.
हो बरोबर, भरपूर लागले.
त्यामुळं बघा मित्रांनो, जसं मी सुरुवातीला म्हटलं, कृषी विद्यापीठ आहे तर वर्षानुवर्ष संशोधन करतच असते, पण शेतकरीसुद्धा वेगवेगळे प्रयोग करतात. आता ह्यांनी खट्टा आणि मिठामधला बहार धरला आहे आणि त्यांची गरज होती, त्यांना चाळीस वर्षाचा अनुभव होता, ते लहानाचे मोठे अंजिराच्या बागेत झालेत, त्यामुळे ते डेअरिंग करू शकले आणि त्यांना ते जे त्याचं यश पण दिसतंय झाडावर. आपण झाडावर बारकाईनं पाहिलं तर भरपूर फळं आहेत. आता ही अकरा वर्षाची बाग आहे, याला मग पहिले दोन वर एक वर्ष किती वर्ष तुम्ही त्याला म्हणजे बहार धरत नाही?
साधारण बारा महिन्यामध्ये, बारा महिन्यानंतरच म्हणजे एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर फळधारणा आपण घेतो त्याच्यावर.
याच्या मित्रांनो याची अंजिराची वाढ खूप होती, फार फास्ट वाढते हे, पेरूनंतर पेरूपेक्षाही जास्त वाढतं माझ्या माहितीप्रमाणे, वेगानं वाढणार आहे, त्यामुळे वर्ष दीड वर्षाच्या आत पहिला बहार धरता येतो.
हो खूप खूप हो हो फार खूप खूप वेगानं वाढणार आहे. हो हो.
आणि मग पहिल्या वर्षीचं आपण विचारण्यापेक्षा आज जे आता अकरा वर्षांना आहे ते दहाव्या वर्षी तुम्ही ह्या बागेचं काय अर्थशास्त्र होतं?
आता साधारण एकराचं नियोजन जर बघितलं आपण तर अडीचशे झाडं आपण एकरी पकडली तर किमान एका झाडावरून आपल्याला सत्तर ते ऐंशी किलो किलो सरासरी सरासरी फळं मिळतील आपल्याला अकराव्या वर्षी.
हम्म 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 माल येतो. बरं बरं बरं. हम्म हम्म हम्म
साधारण त्याचा साठ सत्तर रुपये जरी आपण ॲव्हरेज रेट पकडला बाजार दराप्रमाणे प्रक्रियेचं किंवा आपण विक्रीचं, हां पाच हजार रुपये प्रति झाड आपल्याला साधारण त्याचं
हम्म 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 साती साती एकोणपन्नास म्हणजे पाच हजार रुपयाचं एक झाड होतं आणि पंधरा तुमचं तर अंतर कमी आहे.
म्हणजे दहा बारा लाखाचा अर्थकारण एकरी आहे हे दहा अकराव्या वर्षी, हे अनुभवानुसार आपण बघितलं तर म्हणजे तो आकडा आता तो आकडा आता हा आकडा अचंबित करणारा ठरू शकेल, पण ती वास्तविकता आहे.
बरोबर बरोबर, सगळ्यालाच काय ते शक्य नाही.
काही शेतकरी असे आहेत की अतिशय चांगल्या पद्धतीनं दहा अकरा बारा लाखापर्यंत एकराचं उत्पादन पुरंदरमध्ये पण असे शेतकरी खूप आहेत काढणारे.
आहेत आहेत सासवडमध्ये सुद्धा एकरी दहा लाख रुपये करणारे अंजिराचे शेतकरी आहेत, त्याचं मॅनेजमेंट पण आहे. आता ह्या फळाचं वैशिष्ट्य म्हणजे याचं मार्केटिंगला फ्रेशमध्येच खूप विकलं जातं, आपल्याकडचं अंजीर हे ड्राय होत नाही. मित्रांनो, जर खालच्या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर त्यांनी शेणखत किती वापरलं आहे, त्याचं आच्छादन किती केलं आहे, क्षेत्र कमी असल्यामुळे ही मंडळी करू शकतात, त्यांना अनुभव आहे आणि तेवढे पैसे होतात. तर मग आपली जी आता एकरमध्ये किती झाडं होतात?
अडीचशे झाडं साधारण आपण पकडली.
अडीचशे झाडं होतात तुमच्या ह्याप्रमाणे, आणि एका झाडाला सत्तर एक किलो.
सत्तर किलो मला.
आता कृषी विद्यापीठ म्हणते पस्तीस ते चाळीस, पाच ते सात वर्षाच्या झाडाला पस्तीस ते चाळीस किलो फळ मिळते.
हो हो.
तर आमचा शेतकरी इथं बघा सत्तर किलो फळ काढते आणि अडीचशे जर म्हणलं तर तुम्हीच हिशोब करा. तर मग या वर्षीचं ह्या हंगामाचं अर्थकारण कसं राहील तुम्हाला वाटतं? खर्च किती होईल तुमचा?
आता ह्याची फळं आता पिकायला सुरू झालीत. आता इथून पुढे बाजारामध्ये इथून मागच्या कालखंडामध्ये उपलब्ध नसायची, दर तर चांगला मिळेलच, त्यात प्रक्रिया पण आपण करू उर्वरित फळांची किंवा पाऊस जास्त प्रमाणात झाला तर प्रक्रिया होईल, पण एकूण अर्थकारण चांगलं राहील.
हं. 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 जा
दहा एक लाख रुपये आपली एकरी या बागेतून मिळतील.
एकराच्या ह्याच्यामध्ये राहणार आहेत.
खर्च वजा सात आठ लाख रुपये आपल्याला निव्वळ नफा मिळू शकेल. दोन अडीच लाख रुपये जरी खर्च पकडला आपण, त्यात मजुरांचा, औषधांचा, फवारण्यांचा वगैरे.
आणि ह्याच्यामध्ये जो रोग येते समजा त्याच्याबद्दल थोडी किडीबद्दल सांगा.
हा आता तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे दुष्काळी भागातलं पीक आहे, त्याचं कारणच असं आहे की ह्युमिडिटी, आर्द्रता वाढली की तांबेऱ्याचं प्रमाण वाढतं.
हं. हं.
मग पानावरती पूर्ण तांबेऱ्याचे ठिपके ठिपके दिसतात, पूर्ण पानावरती तांबेरा कव्हर होतो, सगळ्या पानांवरती तांबेरा होतो, पानगळ होते आणि पानगळ झाली फळाची क्वालिटी बिघडते.
बरोबर, हां. हं. आणि फळाची क्वालिटी होती.
हा सर्वात महत्त्वाचा मेजर त्याच्यावरती येणारा रोग.
आणि मग त्याला काय करता तुम्ही?
मग त्याच्यावरती उपाय म्हणून मग क्लोरोथालोनिल म्हणजे आपलं कवच येतं किंवा ट्रायझॉल ग्रुपची काही रिकमेंडेशन आहे, ट्रायझॉलची काही औषधं, बुरशीनाशकं जी आहेत रिकमेंडेड, ती त्याच्यावरती फवारणी.
कवच आहे, हां आहे त्याचं रिकमेंडेशन म्हणा ट्रायझोची. म्हणजे वातावरण बदलावर लक्ष ठेवता तुम्ही आणि नियमितपणे निरीक्षण बागेचे केले की तुमच्या लक्षात येते काय परस आता सध्या वातावरण काय आणि मग कुठला रोग येऊ शकतो किंवा तांबेरा आपल्याकडे वाढू शकतो.
हो आहे,
जनरली तांबेरा हा थोडा हिवाळी सीझनमध्ये जास्त येतो, दीपावलीनंतरचा की त्याचं प्रमाण जास्त वाढतं.
हा येतो. हवा हा आर्द्रता वाढली, थंडी वाढली की त्याचा प्रादुर्भाव वाढतो.
आणि किडीमध्ये काय दुसरा जास्त आहे
आता किडीमध्ये थ्रिप्स, येलो माईट आणि रेड माईट म्हणजे पिवळा कुळी आणि लाल कुळीचं प्रमाण अटॅक खूप जास्त प्रमाणात, तापमान वाढलं की त्याचा अटॅक फार मोठ्या प्रमाणात होतो.
आणि त्याच्यामुळे पानातलं रस शोषता
पानातला रस शोषून पानाची दर्जा आणि फळांचाही दर्जा बिघडतो. मग त्याला निम अर्क, निम निम तेलाचे जे काही वेगळे उत्पादन बाजारामध्ये उपलब्ध आहेत त्याचा वापर करून बऱ्यापैकी त्याचा कंट्रोल येतो.
कंट्रोल होतं आहे
केमिकलचा वापर आम्ही बऱ्यापैकी कमी करतोय. कृषी विभागाच्या शेतीशाळा आमच्याकडे खूप होतात, दरवर्षी सीजनमध्ये पाच सहा शेतीशाळा आम्ही घेतोच.
झालेले आहेत. हां,
आणि फक्त शेतीशाळा नावापुरती घ्यायची म्हणून नाही, तर त्यातून प्रॅक्टिकली आम्ही लोकांकडून करून घेतो.
बरोबर.
ह्या बागेत बघा पाचटाचं मल्चिंग मागच्या पाच वर्षापासून आहे, याच्यामुळे झालं काय ऑर्गॅनिक कार्बन बागेचा एक पॉईंट सत्तावन्नपर्यंत गेला आहे. त्यामु त्यामुळे रोगराई मुळातच मी आता बुरशीनाशकाचं जे सांगितलं तुम्हाला त्याची एकही फवारणी अजून या बागेला झाली नाही.
बघा मित्रांनो, हां
म्हणजे हो, पूर्ण उन्हाळ्यामध्ये त्याची ग्रोथ झाली.
म्हणजे आणि फळ तर हार्वेस्टिंगला सुरू होतं आहे आता.
किडीसाठी बायोलॉजिकल आपण फवारण्या घेतल्या, बुरशीसाठी फवारणी कुठली घ्यावी लागली नाही, कारण जर जमीन माती सुदृढ असेल
वातावरण वातावरण पण नाही बुरशीला, आता इथून पुढे बुरशी येईल समजा आली.
बुरशी येईल इथून पुढे येईल. आली तर खोडकिडाचं नाही, फार फार मेजर प्रमाण नाही त्याचं, अत्यल्प प्रमाणामध्ये आहे आणि ते कव्हर करतो आपण.
आणि खोडकिडाचा वगैरे काय प्रादुर्भाव होत नाही का? मित्रांनो, त्यांनी बोलता बोलता एक इतकी लहान बारीक गोष्ट सांगितली जी तुमच्या लक्षातही आली नसेल. आम्ही इथं पाचट वापरलेलं आहे, शंभर टक्के सेंद्रिय आहे. एका झाडाला ते जवळपास शंभर किलो शेणखत टाकतात, एका झाडाला पन्नास किलो तरी कमीत कमी टाकतात. पाच वर्ष झालं पाचट कुजवतात. आणि मग त्यांनी जे सुडोमोनस असेल, मेट्रेझिम असेल, पॅसिलोमायसिस आहे, ट्रायकोडर्मा, हे त्यांनी ह्या पाचटाच्या अगोदर टाकलेला, आता पुन्हा पुन्हा त्याची टाकायची गरज नाही. त्याच्यामुळं झालं आहे काय, यांच्या मातीचा जो कर्ब आहे, आपण बसलो इथं, तो एक पॉईंट सत्तावन्न आहे. आणि एक पॉईंट सत्तावन्न जर असेल तर त्याला फारशी रासायनिक खताची गरज पडत नाही. आणि झाडं स्वतः इतकं सो म्हणजे प जमीन पैलवान तर पीक जोमदार ह्या म्हणीप्रमाणे जमीन इथं पैलवान करून घेतली.
इम्युनिटी त्याची.
जरी इतकी हलकी मुरमाड असली तरी ह्या बाकी सगळ्या सेंद्रिय कर्बामुळं पिकाची इम्युनिटी इतकी चांगली झाली, त्यामुळे त्यांना किडी रोगाचा सुद्धा त्रास नाही. तर आमच्या बाकी शेतकऱ्याला तुम्ही अंजीर किंवा जनरल शेतीबद्दल काय तुम्ही सल्ला द्याल?
आता अंजीर शेतीविषयीचं बोलायचं झालं तर ज्या ठिकाणी भौगोलिक परिस्थिती तुमची मॅच होईल, हवामान आणि जमीन, त्या ठिकाणच्याच लोकांनी, शेतकऱ्यांनी त्याचा प्रयोग करणं उत्तम राहील, योग्य राहील.
हवामान आणि जमीन, हं.
कारण इतर ॲडव्हर्स कंडिशनमध्ये म्हणजे जास्त पाण्याच्या भागामध्ये, जास्त काळ्या जमिनीमध्ये ती शेती यशस्वी होऊ शकणार नाही.
बरोबर.
त्यामुळं शेतकऱ्यांनी ती काळजी घेऊन त्याची लागवड करावी. आणि इतर सर्वच फळपिकातल्या शेतकऱ्यांना माझं एक सांगणं राहील की आपण जर आपल्या शिक्षणाची, तंत्रज्ञानाची, कृषी विभागाच्या गाईडलाईनची आपण जर जोड दिली, बऱ्यापैकी शेती शाळांकडं किंवा कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी तांत्रिक शिक्षण कुठल्या पिकातलं द्यायचं ठरवलं तर शेतकऱ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन थोडासा तितका प्युअर नसतो की आपल्याला काहीतरी मिळेल असं, त्यातून लोकांना आप अपेक्षा.
अपेक्षा असते.
तर ते शेतकऱ्यांनी त्याच्यात टेक्निकली सुशिक्षित मुलांनी तरी कमीत कमी जी नवीन तरुण पिढी आता सुशिक्षित झाली, त्यांना इंग्लिश कळते, त्यांना त्या लोकांनी आता ह्या कृषी विभागाच्या अभ्यासाचा आणि हे जे काही डॉक्युमेंटेशन सगळं प्रत्येक पिकाचं शा शासनाने तयार केले त्याचा तांत्रिक जर वापर केला तर तुम्हाला शेती खूप सोपी आणि फायद्याची निश्चित होणार आहे.
बरोबर बरोबर
मग फळपिकं असू द्या, इतर पालेभाज्या असू द्या, उत्पादन खर्च कमी करून रासायनिक विषमुक्त उत्पादन काढण्यासाठीचे आपल्याला सगळ्या निविष्टांचा वापर करून स्वतः अभ्यास करून आपण जर उत्पादन केलं तर शेती निश्चित फायद्याची आहे.
बरोबर बरोबर. बरोबर.
तर त्यासाठी आपल्याला शारीरिक कष्ट तर आहेच आहे, पण आपल्याला बौद्धिक कष्टही शेतीमध्ये ते श्रम आपल्याला करणं गरजेचं आता काळाची गरज झालेली आहे.
मित्रांनो, समीरजी स्वतःच उच्च शिक्षित आहेत, इंजिनियर आहेत ते. एखाद्या माणसाला टेक्निकल बेस असेल तर त्याचा विचार करण्याची एक वृत्ती कशी असते बघा. आणि त्यांनी जे तुम्हाला आपल्याला जो एक संदेश दिलेला आहे, तंत्र माहीत करून घ्या, टेक्निक माहीत करून घ्या, त्याचं शास्त्र समजून घ्या, आ वाचा, लिहा आणि मग पुढं जावा. ह्याच्यामुळं काय होईल, माझी शेती फायद्याची होईल, कारण माझा खर्च, उत्पादन खर्च कमी होणार आहे, शेती फायद्याची होणार आहे आणि अन्नसुद्धा जे आम्ही ग्राहकाला देणार ते विषमुक्त देणार आहे. मित्रांनो, आज आपण अंजिराची यशोगाथा पाहिलेले. आमचा जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कामाचे वाटत असतील तर शेअर करा आणि आपल्या मित्रमंडळी पाहुणे रावळ्याला शेअर करून चॅनल सबस्क्राईब करा. समीरजी, आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल ज्ञानाच्या शेतीच्या कडून आपलं धन्यवाद मानतो.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.